नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच आपली पेट परीक्षा ही येत्या तेवीस आणि चोवीस ऑगस्टला आपली परीक्षा आहे. या परीक्षेचा फॉर्म एप्रिलमध्येच आलेला आपल्याला दिसून येतं आणि आता ऑगस्टमध्ये आता ही परीक्षा होत आहे. सो या परीक्षेचं ॲडमिट कार्ड मित्रांनो आलेलं आहे. तर हे जे ॲडमिट कार्ड आहे याला डाउनलोड कसं करायचं आहे आपल्याला, हे आपल्याला आज या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. जर आपण संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ याचं P H D entrance एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहात, ही परीक्षा जर आपण देत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी हा संपूर्ण video lecture हा मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. त्यामुळे video lecture शेवटपर्यंत नक्कीच बघा. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जाणून घ्यायचं आहे की या परीक्षेचं स्वरूप कसं आहे, कारण कोणत्याही परीक्षेला जेव्हा आपण जात असतो तेव्हा त्याचं स्वरूप जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, पेपर वन म्हणजे सेक्शन ए आहे, सेक्शन ए आहे. आता हा सेक्शन ए पूर्ण रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित आहे. यामध्ये पन्नास क्वेश्चन आहे, पन्नास गुणांसाठी, म्हणजे प्रत्येकी एक मार्कासाठी इथे जे आहे क्वेश्चन आपल्याला विचारलं जाईल. यानंतर सेक्शन बी हा सब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे ज्यामध्ये आपलं पी जी झालेलं आहे त्यावर आधारित, जसं हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स किंवा मराठी जे काही आपला विषय आहे ज्यामध्ये आपण पी जी केलेले आहे त्या विषयावर आधारित पन्नास प्रश्न. हे प्रश्न सुद्धा ऑब्जेक्टिव्ह फॉर्ममध्ये आपले असणार आहे, वस्तुनिष्ठ स्वरूपाचे पन्नास प्रश्न पन्नास गुणांसाठी, म्हणजे या पेपरमध्ये सुद्धा वन मार्क, एक प्रश्नासाठी एक गुण अशा प्रकारचं आपल्याला दिसून येईल. इथे मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की पर्टिक्युलर जे मार्क आहे यामध्ये कुठलंही निगेटिव्ह मार्किंग आपल्याला दिसून येत नाही. सेकंडली इथे सेपरेट पासिंग आहे, सेक्शन ए मध्ये वेगळं पासिंग आणि सेक्शन बी मध्ये देखील आपल्याला वेगळं पासिंग आहे. त्यामुळे अभ्यास आपल्याला कोणत्या परीने करायचा आहे हे आपल्याला स्वतः समजायला हवं. सेकंडली टोटल हंड्रेड गुणांसाठी हा पेपर असणार आहे, त्यामुळे खूप व्यवस्थितरित्या आपल्याला याचा अभ्यास करायचा आहे. आता हा अभ्यास करीत असताना आपल्याला काही गोष्टी खूप महत्त्वपूर्ण ठरेल. रिसर्च मेथडॉलॉजीचा खूप व्यवस्थित अभ्यास करा. पन्नास प्रश्नांसाठी हा जो भाग आहे रिसर्च मेथडॉलॉजीचा तो येणार आहे. सेक्शन बी देखील पन्नास गुण पन्नास क्वेश्चन असणार आहे. अशा प्रकारे शंभर आणि दोघांमध्ये सेपरेट पासिंग आहे, त्यामुळे हा बाब सुद्धा आपल्याला विसरायचं नाही आहे. मित्रांनो इथे लक्षात घ्या, रिसर्च मेथडॉलॉजी यासाठी तीन दिवसीय आपलं कार्यशाळा जी आहे, वर्कशॉप जी आहे ते आपण सुरू करीत आहोत. तर ही वर्कशॉप जी आहे वीस तारीख एकवीस तारीख आणि बावीस ऑगस्ट ह्या तीन दिवशी तीन हा जे क्रॅश कोर्स आहे ते राहणार आहे. यामध्ये आपल्याला तीन क्लास मिळेल. वीस तारखेला तीन क्लास, एकवीस तारखेला तीन क्लास आणि बावीस तारखेला तीन क्लास. यामध्ये काय होणार तर कंप्लीट जो आपला रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स आहे हा कंप्लीट आपलं रिसर्च मेथडॉलॉजीचं सिलेबस कव्हर केलं जाईल. यासाठी सेशनचं टायमिंग आहे सिक्स पी एमला सेशन होणार, त्यानंतर सेवन पी एमला नेहल सर घेणार आणि एट पी एमला विशाखा मॅम घेणार. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लाईव्ह हे सेशन्स असणार आहे, त्यामुळे डाऊट विचारलं जाऊ शकतं तुमच्याद्वारे, जे काही क्वेरीज आहे रिसर्च संबंधित संपूर्ण डाऊट इथे क्लिअर होणार. सोबतच या कंप्लीट वर्कशॉप कोर्स जे आहे याचे नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. या व्यतिरिक्त प्रॅक्टिससाठी तुम्हाला टेस्टसुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे. ओके, या व्यतिरिक्त आपण एम सी क्यू प्रॅक्टिससाठी एम सी क्यूसुद्धा प्रोव्हाइड करणार आहोत. सो अशा प्रकारे हे तीन दिवसामध्ये आपलं कंप्लीट रिसर्च मेथडॉलॉजीचा कोर्स कंप्लीट आपल्याला होताना दिसून येईल. याला जॉईन करा. याला जॉईन करण्यासाठी बघा हे ऑफिशियल नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सचा वापर करा आणि कोर्सला आपण जॉईन करून घ्या. हा कोर्स आपल्या येणाऱ्या पेट परीक्षेला टार्गेट करण्यासाठी आणि सेक्शन एमध्ये मॅक्सिमम स्कोअर करण्यासाठी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो आता आपण जाणून घेणार आहोत की हॉल तिकीटचं आपल्याला काय असं देण्यात आलेलं आहे, आपल्याला कशा प्रकारे आपलं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करायला हवं. सर्वप्रथम आपल्याला आपल्या साईटवर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ जे आहे याचं पेट परीक्षेचं जे ऑफिशियल साईट आहे त्यावर जा. ठीक आहे. सो अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे. त्यानंतर जर फर्स्ट लिंक जरी आपण क्लिक केली याला तर अशा प्रकारचा आपल्याला इंटरफेस दिसून येईल. सो यामध्ये डायरेक्टली सांगण्यात आलेलं आहे की संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटीचं पेट परीक्षा जी आहे ते तेवीस आणि चोवीस ऑगस्टला होत आहे आणि याकरिता जे आपले हॉल आहे, हॉल तिकीट आहे म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते आपल्याला आपलं जे I D आहे त्यावर प्रोव्हाइड केलं जाईल. सो बघा इथे डायरेक्टली मेन्शन केलेलं आहे, त्यामुळे आपलं जे काही ईमेल I D आहे, ठीक आहे, पेट परीक्षा एक्झामिनेशन होत आहे तेवीस ऑगस्ट आणि चोवीस ऑगस्टला. ओके, याचं ॲडमिट कार्ड जे आहे ते तुम्हाला तुमच्या ईमेल जे रजिस्टर्ड ईमेल आहे तुमचं त्यावर तुम्हाला सेंड केलं जात आहे. त्यामुळे तुम्ही त्याला चेक करा, तुम्हाला आलेलं असेल त्याला व्यवस्थित डाउनलोड करून घ्या, त्याचं प्रिंटआउट काढून घ्या, कारण ॲडमिट कार्ड खूप महत्त्वाचं आहे येणाऱ्या परीक्षेसाठी. सो अशा प्रकारे मित्रांनो सगळ्यांनी आपलं ईमेल जे आहे ते चेक करायला हवं. ईमेल चेक केल्याने आपल्याला आपलं जे पर्टिक्युलर ॲडमिट कार्ड आहे ते मिळून जाईल. सो अशा प्रकारे मित्रांनो हा कंप्लीट कोर्स आणि ॲडमिट कार्ड तुम्हाला आपल्या ईमेल चेक करायचा आहे, ईमेलवर अवेलेबल आहे. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला या पर्टिक्युलर एक्झामिनेशन रिलेटेड कुठलंही डाऊट्स आहे किंवा आपण हे पेट परीक्षा टार्गेट करत आहात, आपल्या मनामध्ये काही क्वेरीज आहे, सो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सुचवू शकता. त्यावेळी त्यासाठी देखील मी तुम्हाला गायडन्स नक्की करेल. video lecture आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करा आणि तीन दिवसासाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा आपण कोर्स सुरू करीत आहोत. या तीन दिवसीय कोर्सला आपण जॉईन करा. यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आपण दिलेले आहे, या नंबर्सचा आपण वापर करा आणि लवकरात लवकर कोर्स जे आहे याला जॉईन करून घ्या. Thank you so much.